ते कशावर करतो त्याचं रोज कर तो कशावर राजकारण करतो लवकरांचं लेखवाळं गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड्यावर पडलं हे शिकायदे गेलं नसतं ते कशाचं पण राजकारण आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेखाबाळांना मागं कोणी बघत नाही ते आम्ही बघून येत आम्ही ते भोगतो हे नेत्यांचं काय असतं हे कसं पण भडकी देत आणि काही गुरु नाते जण त्याच्यावर राजकारण करते एकदा येते भेटून जाते पाटणात फिरते कोणा हे लोकं दिसत नाहीत आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं ने राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते त्यामुळं कुठल्याही बांधवाने असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असून कोणी आत्महत्या करू नका कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावर आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी मग नेत्यांनी त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे ईशी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना द्यावं कारण जी मागास सिद्ध जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केले ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकस त्याचे आहेत किती जात मागास सिद्ध असायला लागते तर मराठा हा दहा टक्के मागासिद्ध आहे पण जी जात मागासिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षण घ्यावं लागतं तर मग आम्हाला मराठ्यांचे नेत्यांनी ने त्याला प्रश्न विचारावा एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याच वरच दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे हे स्पष्ट मराठीच्या नेत्यांनी ने सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीच पाहिजे पण मग दे। चा ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे हे उत्तर त्याला द्या मी अशिक्षित हे काय तू तर रटकुन दिला आला ना तुला तू तर मेटा कुठे आलाय बा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागलो तू काय होईल याचा विचार करून आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित ये अशिक्षित ये त्याला चांगला माहिती चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे त्याला चांगला माहिती हाय पण किती डोकेबाजे हे त्यालाही चांगला माहिती परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितले तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसी बी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या आत ऊर्बीशी आरक्षण आत पाहिजे हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के सिद्ध झालेले मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बी आरक्षण ते पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्केच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीचं च दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्याचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात दहा टक्के मागा सिद्ध झाली ते एसीबीसी आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहे पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसी बी दहा टक्के आरक्षण आम्हाला नको स्पष्ट सांगा ते सगळं गरीबांना माहिती आहे माझ्या मी कोणासाठी करतोय काय करतोय परंतु छत्रपतींचे असो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश असो यांचा मी आग्रह करतो आणि कायम करत राहील फक्त एकच एक अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश आहेत किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको तुम्ही सगळ्या जातींना साथ धरलं पाहिजे कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज घेत एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे बाकी मी काय बोलत नाही